नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नाशिकच्या गुंडांची. अनधिकृत रिक्षा चालकांनी सामान्यांना मारहाण केलेली आहे. शालिमार चौकातील ही घटना आहे. ही गुंडगिरी कॅमेऱ्यात चित्रित झाली. आपल्या कुटुंबियासह गाडीतून जात असलेल्या एका व्यक्तीला या रिक्षा चालकांनी मारहाण केली. गाडीतील व्यक्ती तसंच महिला सुद्धा हात जोडून माफी मागत होती, विनंती करत होती, तरी देखील या गुंड रिक्षा चालकांनी मारहाण सुरूच ठेवली. नाशिकमध्ये अनधिकृत रिक्षा चालकांचा हैदोस पाहायला मिळतोय. त्यामुळे या रिक्षा चालकांना आवरा असा सूर उमटतोय. या मुजोर रिक्षा चालकांची सामना बातमी दाखवताच पोलिसांनी त्यांना तातडीने बेड्या ठोकल्या. त्या रिक्षा चालकांना आता ताब्यात घेतलेलं आहे. साम टीव्हीने याबाबतची बातमी दाखवली, त्यानंतर पोलीस प्रशासनाला जाग आली आणि आता या गुंड रिक्षा चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
काल दिनांक 14/3/2025 रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालिमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार अडवून त्यामध्ये बसलेल्या काही इसमास हुज्जत घालून त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती. सदरबाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता. कलम 126(2), 352, 351 2(3), 324(4) व 325 भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
Saam TV इम्पॅक्टच्या बातमीनंतर आता आपण टॉप 5 कडे वळूया. सुरुवातीला कबरी संदर्भातल्या बातमी. औरंगजेबाची कबर काढून टाका, नाहीतर लाखो हिंदू संभाजीनगरात कारसेवा करतील असा इशारा बजरंग दलानं दिलाय. 17 तारखेला राज्यभर जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना विश्व हिंदू परिषद याबाबत निवेदन देणार आहे. औरंगजेब हा काही साधू संत नव्हता, त्याचं कोणतंही स्मारक महाराष्ट्रात नको असं बजरंग दलाचं म्हणणं आहे. बजरंग दलानं दिलेल्या इशाऱ्यानंतर आता औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवलेली आहे. SRPची एक तुकडी, 2 अधिकारी, 15 कर्मचारी तैनात करण्यात आले. औरंगजेबची कबर नष्ट करण्याचा इशारा माजी आमदार मिलिंद एकबोटे यांनी दिलाय. याची गंभीर दखल प्रशासनानं घेतलेली आहे. एकबोटे आणि त्यांच्या समर्थकांना 20 दिवस आता जिल्हाबंदी करण्यात आली आहे.
औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास पुसण्याचा प्रकार आहे, असं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. औरंगजेबाप्रमाणेच क्रूरपणे फडणवीस सरकार वागत असल्याचं देखील सपकाळ म्हणाले. सपकाळांच्या वक्तव्यामुळे राजकारण तापण्याची शक्यता आहे. औरंगजेबाची कबर हटवण्यावर खासदार अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सगळ्यांनी मतं मांडली म्हणून मी मत मांडतो असं नाही, तसंच योग्य वेळी मी या विषयावर बोलणार असल्याचं कोल्हे यांनी म्हटलंय. आता पाहूया मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या. आशिष विशाल या व्यक्तीशी माझा काही संबंध नाही असं स्पष्टीकरण आमदार सुरेश धस यांनी दिलंय. धाराशिवमध्ये आशिष विशाल आपलाच कार्यकर्ता असल्याचं पत्र व्हायरल झालं होतं, त्यावर आता धस यांनी स्पष्टीकरण दिले आणि आरोप फेटाळले. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना कठोर आणि फाशीची शिक्षा द्यावी असा ठराव आष्टी येथील आमसभेत मांडण्यात आलाय. या सभेच्या वेळेला भाजपचे आमदार सुरेश धस उपस्थित होते. बीडमध्ये 18 वर्ष पगार मिळाला नाही म्हणून एका शिक्षकानं टोकाचं पाऊल उचललंय. बीडच्या कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या केज शाखेसमोरच त्यानं फाशी घेतली. संस्था चालकांवर छळाचा आरोप करत धनंजय नागरगोजेंनी आत्महत्या केली. टोकाचा निर्णय घेण्याआधी त्यांनी गंभीर आरोप करत एक फेसबुक पोस्टही लिहिली होती आणि आपल्या मुलीला पत्रही लिहिलं. नांदेडच्या मुदखेड तालुक्यात बारड ते मुगट रस्त्याची दुरवस्था झाली. रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. गावकऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय, तर अनेक वेळा छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. त्यामुळे रस्त्याचं काम तत्काळ करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. हिंगोली ठाकरे गटानं महसूल प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केलंय. सेनगाव तालुक्यात अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल प्रशासन सपशेल अपयशी ठरल्याचा आरोप ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला. यावेळी कार्यकर्त्यांनी महसूल प्रशासनाच्या दारात ढोल वाजवत आंदोलन केलं. लातूर नांदेड महामार्गावरील नांदगाव पाटी हे ठिकाण मृत्यूचा सापळा ठरतो. या ठिकाणी आणखीन एक अपघात झालाय. दुचाकी आणि कारच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघातात पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली. मराठवाड्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या पाहूया. कोल्हापुरात भीषण अपघात झाला. एका भरधाव कारनं 9 गाड्यांना उडवलंय. अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. मध्यरात्री 2 वाजता ही दुर्घटना घडली. त्यात कार चालक धीरज पाटील यांचा मृत्यू झाला.
भावाला खुन्नस देऊन का बघतो असं म्हणत एका तरुणाला मारहाण झाली. सोलापूरच्या बार्शीत हा प्रकार घडला आहे. बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये आता SC/ST अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. शिवाजी विद्यापीठाचं नामविस्तार करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आली. या मागणीला तीव्र विरोध कोल्हापूरकरांनी केलाय. आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असा घोषणा सिनेट सदस्यांनी देखील दिल्यात आणि आक्रमक भूमिका घेतली. सोलापुरातील तरुणांनी बिबट्याला जिवंत पकडलाय. दक्षिण सोलापूर आणि कर्नाटकातल्या विजापूर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात बिबट्यानं दहशत निर्माण केली होती. मात्र तरुणांनी धाडस दाखवत या बिबट्याला जेरबंद केलंय. सांगलीच्या मिरजमध्ये गोसावी समाजाची होळीला अनोखी परंपरा पाहायला मिळते. झेंडाचा खेळ या माध्यमातून महिला पुरुषांना काठीनं बदडून काढतात. गोसावी समाजात शेकडो वर्षांपासून ही परंपरा आहे. त्यामुळे महिलांना होळीच्या दिवशी पुरुषांना मनसोक्त बदडून काढण्याची चांगली संधी मिळते. आता पाहूया विदर्भातील टॉप 5 बातम्या. भादोला परिषदेच्या शाळेत शिक्षकांची मुजोरी पाहायला मिळते. सामूहिक सुट्टी टाकून शिक्षक मोकाट झालेत. विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होतंय. शिक्षकांच्या बेजबाबदारपणामुळे हे नुकसान होतंय.
वाशिम जिल्ह्यातील 77 लघुसिंचन प्रकल्पांनी यंदा मार्च महिन्यातच तळ गाठला आहे. त्यामुळे उन्हाळी पिकांचा सिंचनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न देखील आता गंभीर होणार आहे. अकोल्यामध्ये सिव्हिल लाईन चौकात वाहतूक नियमांच्या जनजागृतीसाठी पोलिसांनी पुढाकार घेतला. यासाठी त्यांनी नृत्य सादर केलं. त्यातून रस्त्यावर सुरक्षितपणे वाहन चालवण्याचं आवाहन करण्यात आलं. दरम्यान त्यांच्या उपक्रमाला लोकांनी देखील प्रतिसाद दिला.
उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला.
एक वादा दोहराते रहेंगे, परवाह करेंगे, परवाह करेंगे. ए भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई.
अमरावतीच्या चांदूरमधील सेंट्रल बँकेला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाची गाडी मध्येच बंद पडल्यामुळे जवानांना याला उशीर झाला, त्यामुळे आग मोठ्या प्रमाणात वाढली होती. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील आवार गावात दोन गटात राडा झाला. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटातील 25 जणांवर गुन्हा दाखल केलाय. डीजेवर गाणं वाजवल्यावरून भांडण झालं. सध्या गावात मोठा पोलिसांचा बंदोबस्त आहे.
सध्या मी बस स्टॉपवरच आहे.
विदर्भानंतर आता आपण पाहूया उत्तर महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. नंदुरबारच्या धडगावात होळीच्या सणाला माहेरी आलेल्या एका मातेचं 2 महिन्यांचं बाळ अचानक निश्चित पडलं. बाळाची कोणतीही हालचाल होत नसल्यामुळे कुटुंबियांना वाटलं की बाळाचा मृत्यू झालाय. जवळच असलेल्या डॉक्टरांना या संदर्भात माहिती मिळताच घटनास्थळी त्यांनी धाव घेतली, बाळाची तपासणी केली. डॉक्टरांनी हलकीच पायाला टिचकी मारली आणि बाळानं श्वास घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला. नंदुरबारमधील तळोद्यामध्ये बुधावल शिवारात एका आदिवासी महिलेवर बिबट्यानं हल्ला केला, त्यात तिचा
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट.
मृत्यू झाला. ललिता पाडवी असं मृत महिलेचं नाव आहे. दरम्यान वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यांमध्ये आता मृत्यूचं प्रमाण वाढल्याचं निदर्शनास आलंय. जळगाव शहरातील सुवर्ण बाजारात सोन्याच्या दरानं नवीन उच्चांक प्रस्थापित केला आहे. दर 90,600 रुपये प्रतितोळा झाला आहे. सोन्याच्या दरातील आतापर्यंतची सर्वोच्च वाढ असल्याचं सुवर्ण व्यावसायिकांनी सांगितलंय.
जळगावच्या पाचोऱ्यात शेतकऱ्यांवर रानडुकरानं हल्ला केला आहे. शेतात पाण्याचा भरणा करण्यासाठी शेतकरी जात असताना रानडुकरानं हल्ला केला. जखमी झालेल्या शेतकऱ्याचा एक हात फ्रॅक्चर तर एका हाताला जबर मार लागलाय. वन विभागानं रानडुकरांचा जेरबंद करण्याची मागणी स्थानिकांनी केली. अहिल्यानगरच्या दाणेवाडी गावातील एका विहिरीमध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळला. हा मृतदेह अनोळखी व्यक्तीचा असल्याची माहिती समोर आली. आता त्याच्या बाजूला असणाऱ्या दुसऱ्या विहिरीत मृतदेहाचं शिर, दोन हात आणि एक पाय आढळलेला आहे. एकाच मृतदेहाचे तुकडे करून विहिरीत सापडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. बातमी आता अवकाळी पावसाची. कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडीमध्ये चक्क मुसळधार पाऊस पडलेला आहे. अवकाळी पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळते. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस झालेला आहे. अगदी भर उन्हाळ्यात पावसाची हजेरी आहे. हे बघा चित्र आहे हे कोल्हापूर जिल्ह्यातलं. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना मात्र या पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. अवकाळी पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळते. भर उन्हाळ्यात पावसाची हजेरी आहे. शाहूवाडीतील हे चित्र आहे. मात्र काही ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अवकाळी पाऊस आल्यामुळे जे शेतामध्ये रब्बी हंगाम होता त्याला मात्र या अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. मात्र अंगाची लाईलाई होत असताना, कडक ऊन जाणवत असतानाच हा पाऊस पडल्यामुळे मात्र हवेत गारवा निर्माण झालाय. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या कोल्हापूरकरांना काहीसा दिलासा मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील हा पाऊस आहे. राज्यभरात आता ठिकठिकाणी तापमान वाढलेलं आहे, त्या बातम्या देखील आपण पाहूया. अकोल्यात गेल्या काही दिवसांपासून तापमान 40 अंश सेल्सिअस पार केलेलं आहे. शहरात आणखी काही दिवस उष्णतेची लाट असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. परभणी जिल्ह्यात 3 दिवसांपासून उष्णतेची लाट आहे. तापमान 38 अंशांवर गेलंय. वाढत्या तापमानाचा सगळ्यांनाच फटका बसतोय. कडक उन्हामुळे दुपारी रस्त्यावर अगदी गल्लीबोळात देखील कोणीच नसतं. रस्ते सामसूम झालेत. प्रशासनानं अत्यावश्यक असल्यासच दुपारी घराबाहेर पडण्याचं आवाहन केलंय. दुसरीकडे जळगावमध्ये देखील उन्हाचा पारा 40 अंशांवर पोहोचला आहे. आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन आरोग्य विभागानं केलेलं आहे. तीव्र डोकेदुखी, उलट्या, श्वास घेण्यास त्रास, त्वचा कोरडी पडून घाम येणे, चक्कर येणे अशी वेगवेगळी लक्षणं नागरिकांना दिसत आहेत. नागपूरमध्ये तापमानाचा पारा 40 पार गेला आहे. शुक्रवारी दुपारी नागपूर परिसरात 41 अंश सेल्सिअस तापमान होतं. प्रशासनानं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं.
सोलापुरात पुन्हा एकदा तापमानानं उच्चांक गाठलाय. पारा 41.1 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. तापमान दररोज नवनवे उच्चांक गाठत असल्यामुळे सोलापूरकरांची लाहीलाही होते. वाढत्या उन्हाच्या तापमानानं सोलापूरकर हैराण झाले. तापमानाच्या बातम्या आपण पाहिल्या, आता पाहूयात टॉप 5 मुंबईतून. मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार आहे, कारण मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये 42% इतका साठा शिल्लक आहे. कडक उन्हामुळे धरणातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन सुरू आहे. त्यामुळे आतापासून पाणी जपून वापरण्याचं आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावर उद्या 12 तास अवजड वाहनांना बंदी असणार आहे. रविवार दुपारी 12 वाजल्यापासून ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहतूक बंद असेल. कोकणात होळीनिमित्त गेलेल्या चाकरमान्यांचा उद्या परतीचा प्रवास सुरू आहे. त्यामुळे रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी तशी अधिसूचना जारी केलेली आहे. मुंबईच्या कोस्टल रोडवर मर्यादेपेक्षा अधिक वेगानं वाहनं चालवणाऱ्या वाहनांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. 3260 जणांचा समावेश आहे. दरम्यान या मार्गावर भरधाव वेगात गाडी चालवणं, गाड्यांची स्पर्धा यामुळे आवाजाचा मोठा त्रास रहिवाशांना सहन करावा लागतो. मुंबईतून क्लीनअप मार्शल हद्दपार केले जाणार आहेत. क्लीनअप मार्शल नेमलेल्या कंत्राटदाराची मुदत मेमध्ये संपणार आहे. हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करून नवा पर्याय शोधला जाणार आहे. पालिकेच्या 24 वॉर्डमध्ये सुमारे 1000 क्लीनअप मार्शल आहेत. 10वी 12वीच्या परीक्षांचा निकाल 15 मे आधी लागणार आहे. सर्व विभागीय मंडळांकडून तपासलेल्या उत्तरपत्रिकांचा आढावा अधिकारी दररोज घेत आहे. दररोज शाळेच्या वेळेत एका शिक्षकानं किमान 35 उत्तरपत्रिका तपासाव्यात अशी सूचना शिक्षकांना देण्यात आली आहे. मुंबईनंतर आता पाहूयात आपण पुण्यातील टॉप 5 बातम्या. बीड पोलिसांनी सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंना नोटीस बजावली. कराड प्रकरणात पोलिसांवर केलेल्या आरोपांचे पुरावे सादर करण्याचे आदेश दिलेत. तर मी बीड पोलिसांसमोर हजर होणार, माझ्याकडे अनेक पुरावे आहेत असा दावा तृप्ती देसाईंनी केला. पुण्यात आता प्रार्थना स्थळावरच्या भोंग्यांवर कारवाई होणार आहे. त्यासाठी पोलिसांकडून सर्वेक्षण करण्यात येत आहे. सरसकट कोणालाही परवानगी देणार नाही, तसंच नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला होता. आता या आदेशाची अंमलबजावणी करण्यात येईल. पिंपरीच्या निगडीमध्ये हॉटेलमध्ये किरकोळ वादातून मारहाण झालेली आहे. गावगुंडांकडून व्यक्तीला लाथाबुक्क्यांनी मारहाण झाली. सातत्याने अशा घटना घडत असल्यामुळे पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
ये पानी भरा है, यही मार रहा है। मेरा स्मोक कुछ आसमान में आ रहा है इसमें।
पुण्यात इंद्रायणी नदीचं पाणी पिण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई केली आहे. तुकाराम महाराज बीज सोहळ्यासाठी येणारे वारकरी इंद्रायणीचं पाणी पितात म्हणून प्रदूषित पाण्यानं आरोग्य समस्या उद्भवू नये म्हणून हा मनाई आदेश जारी करण्यात आला. पुण्यात जुन्या मुदत संपलेल्या आणि नादुरुस्त अशा 72 बसेस भंगारात विकल्या जाणार आहेत. शिवशाही आणि शिवनेरी बस मोडीत काढल्या जाणार आहेत. येत्या 21 मार्चला या 72 बसेसचा भंगारात लिलाव होणार आहे. याच्या माध्यमातून सुमारे 3 कोटी प्राप्त होण्या 3 कोटी रुपये मिळण्याचा अंदाज ST महामंडळानं व्यक्त केला. पुण्यानंतर आता आपण ठाणे पालघरमधील टॉप 5 बातम्या पाहूया. कल्याणच्या रेल्वे स्कूलमध्ये 8 वर्षांच्या मुलाला शिक्षिकेनं मारहाण केली. शिक्षिकेनं मारहाण करत मुलाला लादीवर बसवलं. या घटनेचा व्हिडिओ आहे तो आता समोर आलेला आहे. स्वतःचा राग मुलावर काढल्याचा आरोप मुलाच्या कुटुंबियांनी केलाय. या पोलीस ठाण्यामध्ये या शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल झालाय. डोंबिवलीत ज्योतिनगर झोपडपट्टीत 2 गटात राडा झाला. या प्रकरणी पोलिसांनी 5 पुरुषांसह 4 महिलांना अटक केली आहे. दरम्यान मध्यस्थी करण्यास गेलेल्या पोलिसांशी वाद घालत त्यांना मारहाण करण्यात आली. विरारमधल्या मनवेलपाडा मेडिकल दुकानातून आईस्क्रीमची चोरी करणाऱ्या 2 तरुणांना चांगलंच बोलले. हे दोघे जण दुकान मालकाचं लक्ष चुकून फ्रीजमधील आईस्क्रीमची चोरी करत होते. दरम्यान आजूबाजूच्या लोकांना ही बाब लक्षात आली आणि त्यांनी या दोघांना पकडून चोप दिला. बदलापूर शहरात रासायनिक प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना राज्य सरकारनं दणका दिला. आतापर्यंत 24 प्रदूषणकारी कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेमध्ये दिली आहे. कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबतचा तारांकित प्रश्न विचारला होता. पालघरच्या चिंचणी रस्त्यावर कार आणि पिकअपचा भीषण अपघात झाला. दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक बसली. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. कारमधील तिघे जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यामध्ये 2 महिलांचा समावेश आहे.
आता पाहूया कोकणातील टॉप 5 बातम्या. सिंधुदुर्गात कोट्यवधी रुपयांच्या दारूवर रोलर चढवून अवैध साठा नष्ट करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रापेक्षा स्वस्त असलेल्या गोवा बनावटीच्या दारूची चोरटी वाहतूक आणि विक्री सिंधुदुर्गात होत होती, अशी माहिती उत्पादन शुल्क विभागानं दिलेली आहे. यामध्ये जप्त केलेल्या 2 कोटी 69 लाखांच्या दारू साठ्यावर रोलर फिरून तो नष्ट करण्यात आला. रायगडच्या वरंध घाटात ST बस पलटी होऊन मोठा अपघात झाला. ST बसचे ब्रेक निकामी झाल्यानं ही दुर्घटना घडली. सुनेभाऊ येथून महाडकडे येताना अवघड वळणावर बस. आपण बघतो ही पुण्यातील दृश्य आहेत. पुण्यातील एक काँग्रेसचं आंदोलन आहे. युवक काँग्रेसचा मोर्चा आता पुणे पोलिसांनी अडवलेला आहे, कारण पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिली नव्हती. त्यामुळे आता पोलिसांकडून कार्यकर्त्यांची धरपकड केली जाते.
परवानगी मागितलेली, अचानक परवानगी जर नाकारली असेल तर युवकांनी करायचं काय? सरकार अशाच पद्धतीने आमचं प्रत्येक आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहे. पुढच्या ताब्यात घेतलं तरी आम्ही मुंबईपर्यंत धडकणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही समस्या असली तरी आम्ही मुंबईमध्ये धडकणार आहोत, एवढंच आपल्यामध्ये सांगू इच्छितो. अधिवेशनामध्ये अनेक मोर्चा, अनेक दिंड्या, अनेक पदाधिकारी निघतात. मला कुठेतरी वाटतंय सरकार कुठेतरी अपयशी ठरलेलं आहे, त्यामुळे सरकार आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करत आहे.
गुन्हे दाखल होतील तरी चालतील, परंतु युवक काँग्रेसचा आवाज, विद्यार्थ्यांचा, युवकांचा आवाज आम्ही विधानसभेपर्यंत घेऊन जाणार आहोत. आज विधानसभा सेशन सुरू असताना सुद्धा महत्वाचे मुद्दे सोडून ज्या पद्धतीने सामाजिक सलोखा बिघडवण्याचा कार्यक्रम हे सरकारतर्फे केला जातोय, त्याचा निषेध म्हणून युवक काँग्रेसतर्फे आम्ही हा आंदोलन घेतोय.
आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय आणि परवानग्या काढलेल्या आहेत तरी आम्हाला जाऊ देत नाहीयेत. हे काय, हे सरकार दडपशाही आहे आणि युवकांचा आवाज दाबण्याचं काम करतायत.
10 दिवसापासून आम्ही परमिशनला परवानगीला पत्र दिलेलं आहे, तरी यांनी परमिशन द्यायचं कारण काय नाही. युथ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाब विचारायला काय भीती वाटते?
गृहमंत्री आणि मंत्र्याच्या जीवावर बीडच्या गुंडांना अटक होत नाहीये. अजून सुद्धा कृष्णा आंधळेंसारखे लोक बाहेर आहेत. पोलिसांनी काय केलंय? आज युवकांचा हक्क मागण्यासाठी जातोय. आम्ही कुठलाही गुन्हा केलेला नाहीये.
मला आपल्याला सांगायचं एवढंच की आम्ही या आंदोलनाची परवानगी घेतली होती, अचानक आम्हाला या आंदोलनाची परवानगी नाकारण्यात आली आणि आम्ही इथं कुठल्या दुसऱ्या मागण्या नाही, आम्ही शांततेच्या पद्धतीनं पायी मार्गी मुंबईला चाललो होतो. फक्त आणि फक्त या राज्यातील युवकांना नोकऱ्या मिळण्यासाठी, राज्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे त्यासाठी, राज्यामध्ये गुन्हेगारी करत आहे त्यासाठी आम्हाला या
पोलीस या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत आहेत.
मागितलेली अचानक परवानगी जर नाकारली असेल तर युवकांनी करायचं काय?
कुणाल राऊत यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलंय. आपण कुणाल राऊत यांना दाखवूयात. कुणाल राऊत खरं तर बेड्या घालून आले आहेत.
आम्ही इथंच ठिय्या मांडून ठेवणार आहे. आम्ही कुठल्या प्रश्नांवरती कसं करायचं, पदयात्रा आम्ही शांततेत पूर्वक काढतोय. महिलांचा हक्क आता सुद्धा ते मारण्यात येणार आहे, तरी आम्ही इथंच बसून राहणार आहे जोपर्यंत आम्हाला आमची पदयात्रा पुढे जाऊ देणार नाही.
आज तुम्ही हातामध्ये जे बेड्या घातलेल्या आहेत ते आता काय मुख्यमंत्र्यांना मग पुढे जाऊन मुंबईमध्ये बेडे देणार?
मला एकच गोष्ट बोलायचं आहे, आम्ही शांती रूपनी चालत होतो, आम्ही गांधीगिरीने चालत होतो. आज ज्या प्रकारनी महाराष्ट्रांच्या युवकांना रोजगार नाही भेटत आहे त्याच न्यायासाठी आम्ही चालत आहोत. अगर मुख्यमंत्रीला आमच्या युवकांचा न्याय नाही द्यायचा आहे, त्यांना आम्हाला बेरोजगारच ठेवायचा आहे, म्हणूनच ते आम्ही इथे थांबत आहे ना, नाहीतर आमचं डेप्युटेशन ते ऐकासाठी आम्हाला बोलायला असतं, लेकिन त्यांनी आताच आम्हाला ते आळा करून ठेवलाय. अरे यार सगळे बसा रे खाली, खाली आम्ही जाणार नाही ज्यापर्यंत आम्हाला पायी चालू देणार नाही, आम्ही इथे उठणार नाही, आम्ही बसले राहणार.
काँग्रेसची भीती आहे का सरकारला?
जब जब सरकार डरती है.
आम्ही पण शांतीने बसलो. काय
परवानगी नाहीये, नाकारली ऑलरेडी पोलिसांनी.
हे बघा, 10 तारखेपासून आम्ही त्यांचे परमिशनसाठी इथे लागले होते, आम्ही डीजी पर्यंत गेले होते, त्यांनी आम्हाला काही परवानगी पण दिली. त्याच्यानंतर सरकारच्या प्रेशरमध्ये पोलिसनी आमची हे परमिशन, मला माहित नाही ना, पूर्ण सरकार बीजेपी सरकार आहे, शिंदे सरकार आहे, अजित सरकार, अजित पवार सरकार आहे, तिघापैकी तिघांनीच आम्हाला मिळून हे परवानगी दिली.
सरकारचं म्हणजे नक्की कुठल्या नेत्याचं प्रेशर आहे? मग आता मुख्यमंत्र्यांना काय सांगणार आहे? मुंबईमधला जो मोर्चा होणार आहे त्याच्यासाठी काय सांगायचं मग?
हे बघा, हे युवकांना घाबरत आहे, हे युवकांचे आम्हाला रोजगार देणार नाही त्याच्यामुळे ते घाबरत आहे. आम्ही कशासाठी चाललो? काही होतो होता का? काही ते इलेक्शन आहे का? काही काही आहे का? आम्ही बेसिकली हेच सांगायसाठी जातो की आमचा भविष्य काय, युवकांचं भविष्य काय. आज इथे नवीन रोजगार आहे नाही.
देवेंद्र फडणवीस दावोसला गेले होते, ते असं म्हणतात की रोजगार निर्मिती होते, 1 लाख कोटी गुंतवणूक जी आहे ती महाराष्ट्रात येते. काय हा
रोजगार घेऊन आलेत म्हणजे नवीन कंपन्या येत आहेत.
कुठे आहे कंपनी? कुठे आहे कंपनी? दाखवा ना. मी नागपुरातून आहोत, मी नागपुरातून राहतो, त्यांच्याच गावातून मी राहतो आहोत. मला एक गोष्ट सांगा, ज्यापर्यंत ते सरकारमध्ये होते जितके पण दिवस ते सरकारमध्ये होते, नागपूरमध्ये एक पण रोजगार घेऊन आणले का ते? एक पण मोठी कंपनी घेऊन आणलं होतं? आमची ज्यावेळेस सरकार आली होती त्यावेळेस आम्ही मोठे मोठे ॲग्रीमेंट केले होते. एअरबस सारखी आमच्या नागपूरमध्ये कंपनी येत होती. तुमच्या इथे चाकणमध्ये वेदांता नावाची कंपनी इथे आली होती. हे युवकांना प्रायव्हेट जॉब दिले असते. मला एकच गोष्ट सांगा, 2 लाखनी जास्त रोजगार रिक्त आहे हा सरकारमध्ये, तुम्ही ते काय नाही भरत आहे? काय प्रॉब्लेम्स आहे तुमचा? काही पण नवीन धोरण नाही आहे. मला एक गोष्ट सांगा, आता AIचा जमाना आहे, AIचा.